मोठी कारवाई. सोनसाखळी चोरटे गजाआड. कोल्हापूर एलसीबीने उघडकीस आणले तीन गुन्हे, बावीस ग्रॅम सोन्यासह मोटारसायकल जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडक कारवाई. खरेदीचा बहाणा करून सोनसाखळी चोरी करणाऱ्या दोन आरोपींना अटक. एकूण नऊ लाख सोळा हजारांचा मुद्देमाल जप्त. आरोपींकडून बावीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, दोन लहान मंगळसूत्र, चोरीची एक स्प्लेंडर मोटरसायकल, गुन्ह्यासाठी वापरलेली तवेरा गाडी व दुसरी स्प्लेंडर मोटरसायकल असा एकूण नऊ लाख सोळा हजार पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यांच्या अटकेमुळे गोकुळ, शिरगाव, शिरोळ आणि शाहूपुरी पोलीस ठाण्यातील एकूण तीन गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, पोलीस निरीक्षक श्री सागर वाघ आणि अंमलदार प्रवीण पाटील, सुरेश पाटील, हिंदुराव केसरे, रुपेश माने, दीपक घोरपडे, संजय पडवळ, अमित सर्जे, संतोष बर्गे, रामचंद्र कोळी व सुशील पाटील यांनी ही यशस्वीरित्या पार पाडली.